सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
11 मारुती देवदर्शन सहलीत गोंदिलवाडी येथील शेकडो महिलांचा सहभाग. समर्थ रामदासांनी समाजाला शारीरिक व मानसिक बळ मिळवून देण्यासाठी तसेच रामभक्तांचा प्रसार करण्यासाठी 11 मारुतींची स्थापना केली. मारुती हा 11वा रुद्र आहे, हे एक महत्त्वाचे कारण होते, ज्यामुळे समर्थांनी 11 ही संख्या निवडली. या मंदिरामुळे लोकांना बालोपासनेची प्रेरणा मिळाली आणि ते संकटांना धैर्याने सामोरे जाऊ शकले. पलूस येथील स्वर्गीय लालासाहेब आप्पा गोंदिल प्रतिष्ठान यांच्या वतीनं दरवर्षी विविध देवदर्शन सहलीचं आयोजन केलं जातं. त्याचाच एक भाग म्हणून खास महिलांसाठी मोफत 11 मारुती देवदर्शन सहलीचं आयोजन करण्यात आलं. यासाठी महाराष्ट्र शासनाच्या दोन बसेसची व्यवस्था करण्यात आली होती. सहलीची सुरुवात गोंदिलवाडी येथील महादेव मंदिर येथे प्रगतशील बागायतदार दिलीप माळी, विष्णू सूर्यवंशी, शंकर गोंदिल, राजाराम गोंदिल, उदय मोरे यांच्या वतीनं बसेसना श्रीफळ वाढवून करण्यात आली. यात गोंदिलवाडी येथील शेकडो महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत सहलीचा आनंद लुटला. सुरुवातीस बहे बोरगाव येथील रामलिंग बेटावरती स्थापन केलेल्या मारुतीचे दर्शनाने सुरुवात केली. त्यानंतर शहापूर, मसूर, उंब्रज, माझगाव, शिंगणवाडी, चाफळ येथे दोन मारुती, तसेच राम मंदिर, 32 शिराळा, पारगाव व शेवट मनपाडळे येथील मारुतीचे दर्शन घेत सहलीची सांगता करण्यात आली. सहलीचे आयोजन प्रतिष्ठानकडून विनायक गोंदिल, मिलिंद शिंदे, संदीप शिंदे, सुधीर जाधव, युवराज गोंदिल, समरजित पवार, उमेश गोंदिल तसेच मयुरा गोंदिल व सीमा गोंदिल यांनी केलं.